अरे ही misal खाऊन मला वैद्य मिसळीची आठवण आली. तिखटपणा आहे पण मसालेदारपणा अजिबात नाही. त्या वड्याचा साईज बघ केवढा मोठा आहे. तिखट लागलं ना की याचा एक घास खायचा. <laughs> मित्रांनो नमस्कार. आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. पण आजचा हा नवीन भाग सुरू करण्याअगोदर मी तुम्हाला एक आठवण करून देतो आपल्या मतदानाची. मित्रांनो, जानेवारी महिन्यापुरतंच आपण तुमच्याकडनं मतदान करून घेतोय की तुमचं आवडतं हॉटेल कुठं, तुमच्या आवडत्या हॉटेलला तुम्ही जिंकून आणा. खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी मतदानाची लिंक दिलेली आहे, गुगल फॉर्म आहे, त्या गुगल फॉर्मवर क्लिक करा आणि त्याच्यात तुमची कुठली आवडती जी डिश आहे ती कुठल्या हॉटेलमध्ये मिळते ते नमूद करा आणि त्या हॉटेलला जिंकून आणा. चला वळूया आपण आजच्या विषयाकडे. एकोणीसशे चाळीसपासनं एक ठिकाण अतिशय मस्त, चविष्ट आणि स्वच्छ असा nashta देत आहेत. आज आपण अशा ठिकाणी चाललेलो आहोत. अस्सल पुणेकरांची तिसरी काय चौथी पिढी पण इथेच जाते nashta करायला मित्रांनो. तर चला तर मग आजच्या या नाश्त्याच्या मेजवानीसाठी बघूयात ते कुठलं ठिकाण आणि तिथे कसा nashta मिळतो. मी आहे राहुल नाईक आणि तुम्ही पाहताय एकांत रायडर. तर मित्रांनो, आज आपण नाश्त्यासाठी आलो आहोत PRABHA VISHRANTI GRUHA इथे. उजवीकडनं हा जो रोड आहे हा येतो लकडीपुलाकडनं. समोर जो दिसतोय तो केसरीवाडा आणि डावीकडे हा रोड तसाच जातो आप्पा बळवंत चौकाकडे, म्हणजे ए बी सी चौकाकडे. हा आहे इथला लिमिटेड पण चविष्ट मेनू. तुम्ही पॉज करून पाहू शकता. हे असं एकमेव हॉटेल आहे जिथे येऊन काय घ्यायचं हा प्रश्न आम्हाला कधीच पडलेला नाही आहे. इथली चविष्ट misal तर हे फिक्स्डच आहे. इथली misal मित्रांनो थोडी हटके असते. इथल्या मिसळीचं प्रिपरेशन मित्रांनो तुम्हाला थोडं कोकणी पद्धतीचं वाटेल. इथे तुम्हाला मिसळीमध्ये रस्सा, शेव, कांदा, कोथिंबीर आणि बघूयात याच्या खाली काय काय दडलेलं आहे ते. पोहे दिसतात मित्रांनो आणि दाणे. येस, इथल्या मिसळीची खासियत म्हणजे इथे तुम्हाला भरपूर दाणे दिसतील. याच्यात डाळ दिसतीये पण मला फरसाण सापडत नाही आहे. किंबहुना मित्रांनो याच्यात फरसाण येत नाही. या मिसळीत मित्रांनो मी अजून एक शोधतोय ते म्हणजे बटाटा, कारण का मी याच्यात बटाटा खाल्लेला आठवतोय पण ह्याच्यात मला बटाटा का नाही सापडत मी ह्याचा विचार करतोय. बटाटा तर मी खाल्लेला मला चांगला आठवतोय. येस येस, बटाटा सापडला मित्रांनो, बटाटा सापडला, पण एकच का बटाटा आहे? <laughs> काहीतरी गडबड आहे मित्रांनो, बघूया आपण, थांबा जरा. असो, तर हे असं काहीतरी तुम्हाला स तुमच्या मिसळीमध्ये सापडेल, पण अतिशय मस्त आणि चविष्ट misal.
सॅम्पलमध्ये बघू काय काय. ओके, तर मित्रांनो इथे मिसळीमध्ये बटाटा येत नाही, तुम्हाला सॅम्पलमध्ये बटाटा येतो. हा जो रस्सा आहे त्याच्यात तुम्हाला बटाटा मिळतो आणि सोबत येतो स्लाइस, ब्रेड स्लाइस, पाव नाही स्लाइस. सर्वात आधी हे सॅम्पल सगळं मस्त एकजीव करून घेऊया आपल्या मिसळीमध्ये आणि मग त्याच्यात मस्त पिळून घेऊ आपण हे सुंदर लिंबू. बोलतानाच मित्रांनो माझ्या तोंडाला मस्त पाणी सुटलेलं आहे. मस्त चविष्ट misal कधी खायला मिळते याची आता वाट बघू, पण आधी तुमच्यासाठी हे सगळं शूट करून घेऊया. सर्वप्रथम स्वाती आपल्याला टेस्ट करून सांगेल की तिची प्रतिक्रिया काय आहे या मिसळीबद्दल.
misal छान आहे, puneri स्टाईल, थोडी गोड आंबट, पोहे आहेत त्याच्यात आणि तिखटपणा एकदम बरोबर आहे त्याची. थोडीशी गोडसर आहे, मस्त आहे पण चव छान आहे.
चला आता ज्या क्षणाची मी आतुरतेने वाट पाहत होतो तो क्षण आला. मी आता misal तुम्हाला सांगतो की ही कशी येते. सगळ्यात आधी हा ब्रेडचा तुकडा मस्त याच्यात भिजवून तो सगळा सॅम्पल, तिथली जादू जी आहे ती सगळी शोषून घेऊया या ब्रेड स्लाइसमध्ये. हा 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 मित्रांनो, तीच ओळखीची चव. तुम्हाला वाटेल की ही misal तिखट नाही आहे, पण हळूहळू या मिसळीचा तिखटपणा तुम्हाला त्याच्या अस्तित्वाची जाणीव करून देईल. ही जादू आहे प्रभाच्या या मिसळीमध्ये. छान आहे misal. मला थोडी वैद्य मिसळची आठवण आली. सात्विक misal, जास्त तिखट नाही आहे, तिखटपणा जाणवतो, पण त्याचबरोबर थोडा गोडसरपणा आहे, एकदम हलकासा. बेडेकरसारखा गोडसर आणि आंबटपणा नाही आहे याच्यात. आणि याच्यात पोहे, शेव, फरसाण मला नाही दिसलं, पण जे सॅम्पल आहे त्याच्यात हा बटाटा दिसला. पुढे आम्ही मागवला आमची दुसरी आवडती गोष्ट, ती म्हणजे sabudana wada. इथला sabudana wada मित्रांनो मोठा आणि भरगच्च येतो. याच्यासोबत तुम्हाला दही, कोशिंबीर असे कुठलेही लाड मिळत नाही. जर नवीन असाल तर तुम्हाला त्याची गरज भासेल की याच्यासोबत चटणी पाहिजे किंवा दही पाहिजे, पण आता आम्हाला सवय झालेली आहे.
वडा छान आहे, त्यात मिरची नाही आहे, हिरवी मिरची नाही आहे, लाल तिखट टाकलेलं आहे आणि छान आहे, चव छान आहे. जास्त शेंगदाणे नाही आहेत, पण मऊ आहे. तू खाऊन सांग.
मिरची नाही आहे.
मोठ्याने सांग, मोठ्याने. काय नाहीये?
बर, आणि कसं आहे? छान छान आहे. इथल्या साबुदाणा वड्यात मित्रांनो लाल मिरची पावडर वापरली जाते, हिरवी मिरची नाही. याच्यात वापरली जाते साखर. हाच sabudana wada थोडा गोडसर असतो. जर misal तिखट लागली तर इथल्या साबुदाणा वड्याचा आम्ही घास खातो, ती तो तिखटपणा घालवण्यासाठी. एवढा गोडसर असतो इथला sabudana wada. इथल्या प्रत्येक डिशची क्वांटिटी एवढी की तुमचं एक डिश मागवल्यावर छान पोट भरेल याची काळजी घेतली जाते. छान तिखट गोडसर अशी चव आहे. इथे साबुदाणा वड्याबरोबर तुम्हाला दही मिळत नाही, चटणी मिळत नाही, फक्त वडा. पण तुम्ही जर हा खाल्ला तर तुम्हाला कळेल की याच्यावर तुम्हाला कुठल्याही गोष्टीची आवश्यकता नाही. फक्त मला वाटतं तिखट, थोडीशी साखर आणि साबुदाणा खिचडी असा बनलेला, बाहेरनं कुरकुरीत आणि आतनं सॉफ्ट असा हा अप्रतिम sabudana wada आहे. त्याचबरोबर आम्ही मागवली इथली आमची तिसरी फेवरेट गोष्ट, ती म्हणजे इथला batate wada. हा हा हा, याचं काय वर्णन सांगू मित्रांनो. हा साईज बघा, खूप मोठा येतो हा वडा आणि हा वडा बाकीच्या वड्यांपेक्षा बऱ्यापैकी वेगळा असतो. या वड्यामध्ये भरपूर हिरवी मिरचीचं प्रमाण वापरलं जातं. हा वडा असतो तिखट, हा गोड मुळीच नसतो. आणि हा वडा मिसळीच्या सॅम्पलबरोबर तर लाजवाब लागतो मित्रांनो. तुम्ही प्रभाला आलात तर वडा तर तुम्ही ट्राय केलाच पाहिजे, म्हणजे batate wada. सगळ्यात पहिली गोष्ट जी कळते या वड्याला पाहून, किंवा सगळ्यात हटके गोष्ट म्हणजे याच्यात हळद नाही आहे. आपण सगळ्या वड्यांमध्ये हळद पाहतो, याच्यात हळद नाही आहे. आणि याच्यात आहे मिरची, हिरवी मिरची, लसूण, मला वाटतं लिंबू आणि आलं. चव छान आहे. आणि जर साईज पाहिला, साईज एकदम मोठा आहे, भरगच्च मोठा असा हा वड्याचा साईज आहे. बाहेरनं कुरकुरीत आणि आत भरपूर असं सारण. मला वाटतं एक प्लेट वड्यातच पोट भरेल. आणि इथे वडा पाव मिळत नाही. जर तुम्ही पाव मागितलात तर तुम्हाला स्लाईस मिळतं. घे बाळा.
घे. कसं आहे?
काय काय याच्यात?
माझ्या वडिलांनाही इथला batate wada खूप आवडतो. बऱ्याच वेळा दुकानात ते इथे वडा खायला यायचे. त्यांनाही आता इथून पार्सल घेऊन जाणार आहे.
हम्म, मस्त आहे. थोडा गोडसर, थोडा तिखट. कांदा नाही आहे ना छान, आलं आहे आणि ती सगळी जी चव मिक्स मिळते ती मस्त आहे. साईज खरंच खूप छान आहे, मोठा आहे साईज.
खाता खाता आम्ही मिसळीचं सॅम्पलच संपवून टाकलं म्हणून एक्स्ट्रा सॅम्पलची वाटी मागवली, जी तुम्हाला चाळीस रुपयाला पडते. चाळीस रुपये सॅम्पलसाठी जरा जास्तच होतात, पण जी चव आली ना मित्रांनो याच्यानंतर त्या मिसळीला, हा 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 लाजवाब. याचं वाटण आहे ना, त्या वाटणमध्येच सगळी जादू आहे. बाकी सगळं तर शेव, चिवडा, कोथिंबीर जे ते आहे, पण त्याच्यात जो जीव आणतो ते म्हणजे हे मस्त वाटण आणि त्यांनी बनलेला हा रस्सा. मस्त असे प्रत्येक घासाला आनंद. असे हे प्रभामधले आमचे तीन पदार्थ आम्ही इथे मागवून तुमच्यासमोर सादर केले मित्रांनो. तुम्हाला प्रभामधले कुठले पदार्थ आवडतात ते आम्हाला खाली कमेंट करून कळवा. या तिन्हीपैकी माझ्यात सग सर्वात आवडता पदार्थ म्हणजे batate wada. सगळ्यात जुन्या ज्या मिसळीचे ठिकाणी आहेत तिथले मित्रांनो एक गोष्ट मला कॉमन आढळली, ती म्हणजे हे सर्व ठिकाण तुम्हाला पाव नाही तर ब्रेड स्लाईस देतात. मी बरोबर आहे की नाही मला खाली कमेंट करून कळवा. तुम्हाला असं कुठलं जुनं misal देणारं ठिकाण आठवतं आहे का की जे तुम्हाला ब्रेड स्लाईसच्या ऐवजी पाव देत आहे? मला तर नाही आठवत. या सर्व जुन्या ठिकाणी तुम्हाला पावच्या ऐवजी स्लाईसच मिळतो. याच्या मागचं काय कारण आहे ते तर मला काही माहीत नाही. जर तुम्ही विचारायला गेलात तर एक कॉमन उत्तर जे तुम्हाला मिळेल की जी परंपरा आहे आम्ही तेच करतोय, पण याच्या मागचं उत्तर मला गॅरंटी आहे की कोणाला तसं माहीत नसणार आहे. मला जर याचं खरोखर उत्तर माहिती असेल तर तेही मला खाली कमेंट करून नक्की कळवा. आपल्या सगळ्या प्रेक्षकांनाही हे कळायला, समजून घ्यायला आवडेल याची मला खात्री आहे. चला, एकूणच प्रभाचा अनुभव अप्रतिम, सुरेख, एकदम चविष्ट nashta गॅरंटीड. याची तर आम्हाला चांगली गॅरंटी होती, इतके वर्ष खातोय म्हणून त्याच्याबद्दल नवीन असं वेगळं काही सांगण्यासारखं नव्हतं. पण misal, क्वालिटी, बटाटा वडा क्वालिटी आणि sabudana wada ही एकदम क्वालिटी. या सगळ्या पदार्थ तुम्ही कुठलाही तिथे पदार्थ खा, तुम्हाला क्वांटिटी आणि क्वालिटीमध्ये कुठलीही तक्रार नसणार आहे. हो, काही तक्रारी असतील की साबुदाणा वड्याबरोबर तुम्हाला दही मिळत नाही किंवा चटणी मिळत नाही किंवा इथल्या खिचडीबरोबर तुम्हाला दही मिळत नाही. आम्हा जुन्या गिरायकांना तर या गोष्टीची आता सवय झालेली आहे. नवीन गिरायकांची तक्रार असेल पण आता त्याला काही करू शकत नाही, नाही देत ते. यांनी काही त्या पदार्थाची चव कमी होत नाही. सगळे पदार्थ अतिशय चविष्ट आणि पुणेकरांच्या जिभेला अतिशय सोयीस्कर. म्हणजे उगाचच मसालेदारपणा नाही की उगाच भरमसाठ टाकलेलं तिखट नाही. काही डिशेस अशा की ज्या तिखट आहेत हे तुम्हाला शेवटपर्यंत जाणवतच नाही, शेवटी जाणवायला लागतं. हळूहळू तो तिखटपणा आपलं अस्तित्व तुम्हाला त्याची जाणीव करून द्यायला सुरुवात करतो. ही आहे मजा प्रभाच्या सगळ्या पदार्थांची. हा भाग संपवण्या अगोदर तुम्हाला परत आठवण करून देतो की तुमचा आवडता पदार्थ कुठल्या हॉटेलला मिळतो त्या हॉटेलला तुम्ही जिंकून आणण्यासाठी मतदान करा. खाली गुगल फॉर्मचा वापर करा, त्या गुगल फॉर्मला वापरून तुमच्या आवडत्या हॉटेल हॉटेलला मतदान करा. हे नक्की करा मित्रांनो, कारण का फक्त जानेवारीपुरतंच आपण हे करून घेणार आहोत. आणि हे असे आपले व्हिडिओ जर आवडत असतील तर आपल्या व्हिडिओला, या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, आपल्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि त्यांनाही हा चॅनल सबस्क्राईब करायला सांगा. चला भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. नमस्कार.